नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा टॉपिक आहे की लोकांच्या खूप खूप लोकांच्या कमेंट आल्या होत्या की तुमचा अनुभव शेअर करा, तुमचा एक्सपिरियन्स काय आहे, काय कसं काय, सर्व काही सांगेल मी तुम्हाला की माझा स्वामी समर्थ एवढा विश्वास काय आहे आणि ते माझ्या लाईफमध्ये किती इम्पॉर्टंट आहे. ओके, तर एक एक दिवस काय झालं, मी इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला होतो थर्ड इयरला होतो आणि माझा ना चेहरा पूर्ण असं खराब होता, म्हणजे असे चट्टे चट्टे पडले होते माझ्या चेहऱ्याला, पूर्ण चट्टे चट्टे होते. तर मग त्या दिवशी काय झालं, अमावास्येची उद्या अमावास लागेल, तर ती आ साडे अकरापासून आ साडे अकरा वाजेपासून अमावास चालू झाली होती, अमावस्या. तर मग मला काय मा माहीत नव्हतं की उद्या अमावस्या असं. तर अमावास त्या दिवशी स्टार्ट होणार होती. आणि त्या दिवशी काय झालं, मा माझा चेहऱ्याला मी ट्रीटमेंट चालू होती ट्रीटमेंट चालू होती तर माझा मेडिकलचा एक मलम होता, तो संपला होता, तर तो संपला होता. तर मग मी काय केलं, हळद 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 केली, असं पा त्याच्यामध्ये ऑइल टाकून ते हळद गरम केली आणि तिला पूर्ण चेहऱ्याला अशी लावून घेतली, लेप लावून घेतला पूर्ण. मग तो लेप लावला त्या तर त्या दिवशी काय झालं, मी हळद लावून घेतली आणि शैलेश शैलेशकनी इथं गेला होता कॉलेजला संध्याकाळी, रात्री त्याचा वर्कशॉप होता, वर्कशॉप इंजिनिअरिंगच्या मुलांचा वर्कशॉप राहतो, तो वर्कशॉपमध्ये तो गेला होता तिथं. मग तो मला बोलला की मला दोन तीन वाजतील म्हणे, तो बोलला मला बोलला दोन तीन वाजतील. तर मग ठीक आहे म्हटलं. म्हणे तो मला बोलला की तू दरवाजा ओपन राहू देशील, दरवाजा ओपन ठेव, मी तू झोपला असेल तर मी येऊन जाईल म्हणे. म्हटलं ठीक आहे. आणि मग मी कधी काय केलं, ती हळद साडे अकरा लावून घेतली. मग साडे अकरा लावली, नंतर मग मला ना झोप यायला लागली. मी काय केलं, एक विंडो होती माझा अशी, मी जिथं झोपायचो ना तिथं अशी विंडो होती मागे, आणि तिथं असं फुटलं होतं, म्हणजे त्याचं असं फुटलं होतं, एक असं गोल प्रकारचं फुटलं होतं. मग मी तिथं हे केलं, ऑब्झर्वेशन केलं थोडंफार, म्हटलं एक फुटलं जातं म्हटलं असं तसं. मग तिथून ना असं काहीतरी पडलं, असं ब्लॅक ब्लॅक कलरचं काहीतरी पडलं खाली, आणि मी असं उलटा झोपलो होतो, माझा एक असं हे होतं, तर मी उलटा झोपलो होतो आणि ना धप्प कशी अंगावर पडलं माझ्या, डायरेक्ट पाठीवर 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 पडलं. मग माझा ना हात असा त्याला म्हणतो असा मा मागे मारू, पण ते हात माझा हात उठायचा, माझा हातच असं उच उचलला गेला नाही ना, माझे पाय उचलायचे, पाय उचलले गेले आणि काहीच नाही, डायरेक्ट काहीच नाही चालवलं. माझा हात पूर्ण, मला फक्त ना एकच आवाज यायचा, ते काहीतरी बोलत होते माझा इथं कानात काहीतरी सांगत होतं आणि असं चाटत होते, माझं पूर्ण हे चाटत होतं, पूर्ण चाटत होतं, पूर्ण माझी पूर्ण हळद होती ना, पूर्ण हळद लावलेली ती पूर्ण तिने डायरेक्ट चाटून घेतली. ती पूर्ण चाटली तर माझं ना डायरेक्ट पूर्ण अंगाला पूर्ण काटे आले डायरेक्ट, की काय होतंय काय होतंय.
पण डायरेक्ट ना मी माझा ना डायरेक्ट म्हणजे देवाचं डायरेक्ट मी आता माणसाला काय वाटतं की चल भाऊ देवाचं नाव घेऊ. माझं ना चेहरा म्हणून ना तोंडातून काही निघायचं नाही डायरेक्ट. मी मी माझा आजूबाजूला माझा भाऊ होता, माझ्या भावाला मी आरो माझा भाऊ असा माझा बाजूच्या रूममध्ये राहायचा तो, मी त्याला आरोड्या मारायचा प्रयत्न केला, ट्राय केला, खूप ट्राय केला मी त्याला आरोड्या मारायचा, पण माझा ना मनातून डायरेक्ट म्हणजे चेहरा आवाजच निघायचा नाही डायरेक्ट, पूर्ण आवाज पूर्ण आरोड्या मारल्या, पूर्ण आरोड्या, पण एक बी आरोडी माझी बाहेर निघली नाही. आणि नंतर कोणी पंधरा वीस मिनिटात म्हणजे त्या किती किती वाजले असतील तेव्हा साडे अकरा बारा बारा एक दोन एक दोनच्या दरम्यान, एक वाजेचा एक वाजेच्या दरम्यान तर तिथून एंट्री दरवाजा ओपन झाला डायरेक्ट, दरवाजा ओपन झाला डायरेक्ट शैलेश आला. शैलेश आला, तो म्हणे काय झालं म्हणे. मी डायरेक्ट मी मा माझा ना पूर्ण हात पाय सर्व चाल चांगलं होऊन गेलं आणि ते डायरेक्ट ते खिडकीचं तुटलं होतं ना त्याच्यामधून बाहेर पडून गेलं डायरेक्ट ते बाहेर पडलं. मग ते शैलेश मला तो म्हणे तू टेन्शन नको घेऊ, मी आहे म्हणतो तुझ्या सोबत आहे म्हणे, तू टेन्शन नको घेऊ म्हणे, मी तुला काय झालं म्हणे मला सांग म्हणे, सर्व काही टेन्शन नको घेऊ म्हणे, विसरून जा म्हणे, सर्व विसरून जा म्हणे, जे झालं ते म्हणे, काही नको टेन्शन घेऊ म्हणे. आणि नंतर तो बोलला मी पंधरा मिनटात येतो म्हणे, पंधरा मिनटात येतो म्हणे, मला थोडं काम आहे म्हणे, मी पंधरा मिनटात येतो म्हणे, तू झोप म्हणे आता म्हणे, आणि ते चेहरा धुवून टाक म्हणे आता म्हणे. म्हटलं ठीक आहे. मी चेहरा जसं की धुवायला गेलो, बाथरूममध्ये गेलो, चेहरा धुतला आणि बाहेर आलो. मला तेवढा कॉल आला, किती दोन वाजेला तेवढा कॉल आला, कोणाचा, शैलेशचा. अरे दिलबर म्हणे मला ना थोडा टाईम होऊन जाईल म्हणे, पंधरा मिनटं होतील म्हणे, कारण माझं थोडा अजून सुटलं नाही म्हणे, मी तुला येतो म्हणे, मी पंधरा मिनटात, तू दरवाजा ओपनच ठेवशील म्हणे. म्हणे मला मला सुट्टी भेटली नाही काही नाही अजून म्हणे, येईल म्हणे, मी बोलू म्हणे आपण म्हणे, नंतर बोलू म्हणे, आपण नंतर बोलू म्हणे, ठेव म्हणे फोन म्हणे, मी कामात आहे म्हणे. मग ठेवून दिला त्याने फोन. आणि जेव्हा मला समजलं की तो शैलेश नाही होता, तो दुसराच कोणीतरी होता, म्हणजे स्वामी समर्थ होते ते. आणि त्या दिवसापासून मला त्यांच्यावर खूप भरोसा आहे, कारण त्यांचा एक एक वाक्य आहे त्यांचं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. खरंच खूप त्या दिवसापासून मी या घाबरतच नाही. माझा पूर्ण अनुभव या स्टोरीमध्ये होता. जर स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमची जर काही स्टोरी असेल, तुमची काही मनातलं काही असेल, काहीतरी सांगायचं असेल तुम्हाला, तर मला इंस्टाग्रामला तुम्ही सांगू शकता. इंस्टाग्रामला माझ्या श्री स्वामी समर्थाचा अकाउंट आहे, तुम्ही तिथं मला मेसेज करू शकतात आणि मला तुमची स्टोरी सांगू शकतात. तर <clears throat> thank you so much.